तर प्रवेश वर्मा यांना मोठा विजय मिळालेला आहे. जायंट किलर असं प्रवेश वर्मा यांचं वर्णन आज करायला हवं. त्यांनी arvind kejriwal यांचा पराभूत यांना पराभूत केलेला आहे आणि त्यानंतर आता ते अमित शहांच्या भेटीसाठी सुद्धा पोहोचतायत. तर कालकाजी मतदारसंघातून मुख्यमंत्री आतिशी विजयी झालेले आहेत. आम आदमी पक्षासाठी सर्व बॅड न्यूज येत असताना त्यातल्या त्यात दिलासादायक बातमी आणि आणखी एक या क्षणाची अपडेट म्हणजे चौथा निकाल हाती आलेला आहे. दिल्ली कॅन्टोन्मेंटमध्ये आपचे वीरेंद्र सिंग यांनी विजय प्राप्त केलेला आहे. कडियान यांचा दोन हजार एकोणतीस मतांनी विजय झाल्याची बातमी येते आहे. एकूण चार निकाल सध्या आपल्या हाती आलेले आहेत आणि यानंतर पुन्हा एकदा आपण चर्चेकडे वळूया. सरिताजी, आपण बघतो आहोत, आपण चर्चेला सुरुवात करूयाच. मला वाटतं या पॉईंटपासून सुरुवात करायला हवी की गेल्या दहा वर्षांमध्ये पहिल्यांदाच आपण जिंकून हरलेले केजरीवाल बघतो आहोत. त्यामुळे जिंकून हरलेल्या केजरीवालांचा पुढचा प्रवास कसा असेल हे बघणं आता महत्त्वाचं असणार आहे.
खरं तर आत्ता जी मार्जिन आपण बघितली ना अमोल, ती बघितल्यानंतर आता असं वाटतंय की सहाशे मतांनी अ, मनीष सिसोदिया, काही अठराशे काही मतांनी arvind kejriwal, म्हणजे परत परत आपण त्याच मुद्द्यावर येतोय की एखाद वेळेला जर congress आणि aap हे एकत्र असते तर ही जी नेते मंडळी असती ही अशा पद्धतीनं हरली असती का, हा प्रश्न खरं तर समोर आहे.
हो, खरंय.
आणि त्यामुळे जे ओमर अब्दुल्लांनी म्हटलं म्हणजे congressला शून्य मिळालं, तसं बघितलं तर तेवीस आणि शून्य म्हणजे तेवीसच जागा आहेत, पण तरीही ज-, हे जे मताधिक्य आहे ते मताधिक्य बघितलं तर हे दोन पक्ष एकत्र असते तर निकाल काहीसा वेगळा असता, हे मात्र आता लक्षात येते. कारण दहा जागा